नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. यंदाचं रक्षाबंधन कधी आहे आणि राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, नक्की 18 की 19 ऑक्टोबरला आहे, शुभ मुहूर्त कोणता आहे, या दिवशी भद्राकाळ आहे का, या वेळेत चुकूनही आपण राखी बांधायची नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobbies चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे काय मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. तर या दिवशी बहीण भावाला ओवाळते, त्याच्या हातात राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याची कामना करते असे म्हटले जाते. भाऊ ही बहिणीला भेटवस्तू देऊन तिचा सन्मान करत असतो. या दिवशी घरात गोडधोड बनवले जाते. यंदा कधी आहे रक्षाबंधन, शुभमुहूर्त काय आहे याबद्दल आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. दरवर्षी श्रावण महिन्यातील पौर्णिमेला रक्षाबंधन साजरे केले जाते. हा बहीण आणि भावाचा सण आहे. या निमित्ताने बहीण भावाच्या हाताला राखी बांधते, भावाला ओवाळते, नंतर त्याला मिठाई किंवा पेढाही भरवते. त्यावेळी बहीण भावाच्या सुखी जीवनाची आणि दीर्घ आयुष्याची कामना करते. राखी हे एक प्रकारचं सुरक्षा कवच आहे. भावाने रक्षण करण्यासाठी बहीण त्याला राखी बांधते. पण आता जमाना बदलला आहे. बहिणी भावाचं रक्षण करताना, त्या संगोपन करताना निर्णय घेण्यासाठी योग्य सल्ला देतात. बहीण राखी बांधल्यानंतर भाऊ तिला गिफ्ट देतो असतो. यंदाही रक्षाबंधन कधी आहे आणि शुभ मुहूर्त काय आहे तर याचीच आपण
संपूर्ण माहिती पाहणार आहोत. शुभ मुहूर्त काय आहे हे देखील पाहणार आहोत. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षात पौर्णिमेला म्हणजे 19 ऑक्टोबरला 2024 रोजी सोमवारी रक्षाबंधन आहे. सोमवारी सकाळी 3 वाजून 4 मिनिटांनी मुहूर्त सुरू होईल आणि तो रात्री 11 वाजून 55 मिनिटांपर्यंत असेल. शास्त्रानुसार कोणताही उत्सव उदयतिथीच्या हिशोबाने साजरा केला जातो. त्यामुळे यावेळी रक्षाबंधनचा पर्व 19 ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. म्हणजे 18 तारखेला उत्तर रात्री पौर्णिमा लागणार आहे. त्यामुळं उदयतिथीनुसार 19 ऑक्टोबरला रक्षाबंधन साजरं केलं जाणार आहे. तर रक्षाबंधनचा शुभ मुहूर्त काय आहे ते सुद्धा आपण बघूया. रक्षाबंधनचा शुभ मुहूर्त दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी सुरू होईल. तो रात्री 9 वाजून 8 मिनिटांनी संपेल. या मुहूर्ताचा कालावधी 7 तास आणि 38 मिनिटं राहणार आहे. रक्षाबंधनसाठी दुपारचा मुहूर्त 1 वाजून 43 मिनिटांपासून ते सायंकाळी 4 वाजून 20 मिनिटांपर्यंत आहे.
हा कालावधी 2 तास 38 मिनिटांचा इतका आहे. रक्षाबंधनचा प्रदोष काळचा शुभ मुहूर्त हा संध्याकाळी 6 वाजून 56 मिनिटं ते रात्री 9 वाजून 8 मिनिटांपर्यंत आहे. तर या काळातच आपण पूजा करून घ्यायची आहे. तर रक्षाबंधनसाठी भद्रा काळ हा
रक्षाबंधन भद्रा अंतिम वेळ ही दुपारी 1 वाजून 30 मिनिटांपर्यंत आहे. तर रक्षाबंधन भद्रा पूज सकाळी 9 वाजून 51 वाजल्यापासून ते सकाळी 10 वाजून 53 पर्यंत असणार आहे. रक्षाबंधनचा भद्रा मुख्य काळ हा सकाळी 10 वाजून 53 वाजल्यापासून दुपारी 12 वाजून 37 मिनिटं वाजेपर्यंत भद्रा काळ असणार आहे. तर आपल्याला सकाळी 10 वाजून 53 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 37 मिनिटांपर्यंत आपल्याला या काळामध्ये भावाचं औक्षण करायचं नाही, कुणाला ओवाळायचं नाही, राखी बांधायची नाही. तर अशा प्रकारे या भद्रकाळ आपण पाळायचा आहे. या काळामध्ये या वेळेमध्ये आपण चुकूनही राखी बांधू नका. तर रक्षाबंधनचे थोडक्यात तुम्हाला महत्त्व सांगते. धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मीने बळीराजाला राखी बांधून भाऊ मानला होता. या दिवशी बहीण भावाच्या हातात रक्षण कवच बांधून त्याच्या सुखी जीवनाची कामना करते. तर भाऊसुद्धा या रक्षासूत्र बांधल्यामुळे बहिणीचे रक्षण करण्यास संकल्प करतो. तर अशी ही थोडक्यात रक्षाबंधनची तुम्हाला मी माहिती सांगितलेली आहे. तर रक्षाबंधनच्या दिवशी नक्की तुम्ही या भद्रा काळामध्ये भावाला चुकूनही राखी बांधू नका आणि शुभ मुहूर्तामध्येच तुम्ही भावाला राखी बांधायचं आहे. शुभ मुहूर्त हा दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी सुरू होईल आणि रात्री 9 वाजून 8 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे हा कालावधी 7 तास असून 38 मिनिटां इतका राहणार आहे. तर या काळामध्ये तुम्ही भावाला राखी कधीही बांधू शकता. फक्त भद्रकाळमध्ये म्हणजे सकाळी 10 वाजून 53 पासून ते दुपारी 12 वाजून 37 मिनिटां.